नमस्कार, आज आपण ड्रायफ्रूट मिल्कशेक बनवूया. त्यासाठी मी ड्रायफ्रूट घेतलेली आहेत. खजूर, बदाम, पिस्ता आणि काजू हे जरुरी आहे, दुसरं ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल ते घेऊ शकता. खजूर, अंजीर आणि मनुका हे दुधामध्ये एक अर्धा पाऊण तास भिजत ठेवायचे आहे. बदाम पाण्यामध्ये ओव्हरनाईट तुम्ही भिजवू शकता किंवा चार ते पाच तास भिजवू शकता. आणि दुसरी ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरमध्ये किंवा कटरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी कटरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. अशा प्रकारे सगळी कट करून घ्यायची आहे बारीकसर. बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेली आहे. आणि अंजीर आणि खजूर वगैरे आता मिक्सरमध्ये घालून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मनुका ऑप्शनल आहे, त्यामध्येच बदाम सोलून घालायचे आहेत आणि जाडसर असं सगळं वाट वाट वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित दूध घालून वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे बघा जाडसर वाटून घेतलं मी. आता एका कढईमध्ये दूध ठेव गरम करत ठेवायचे. एक दोन बाऊल घेतलेले आहेत, म्हणजे पाऊण लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर थोडं जाडसर होईपर्यंत फिरवत राहायचे. थोडंसं जाड करायचं, जास्त जाड नाही करायचे. थोडंसं जाडसर झालं की त्यामध्ये केशर घालून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम बंद करायचे, नाहीतर हे सगळं घातल्यानंतर आंबटपणा असतो मनुकाला वगैरे, तर फाटलं जातं दूध. गॅसची फ्लेम बंद करून हे सगळं ड्रायफ्रूट्स वाटलेले, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स कट केलेले सगळं घालून, साखर वाट वापरलेली नाही आहे मी, मी मध वापरणार आहे. ग्लासाला चॉकलेट क्रीम अशी एका चमच्यामध्ये घेऊन अशी फिरवून असं बघायलाही गार बरं वाटते, तर अशी करून घ्या. आणि त्यामध्ये milkshake टाकून त्यावर ड्रायफ्रूटने गार्निश करून घ्या आणि त्यावरून अशी एक चमचा मध अशी वरून घालून घ्या. बघा, अशा प्रकारे आपलं ड्रायफ्रूट मिल्कशेक रेडी आहे. तुम्हीही बनवा, कसं झालं ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझं चॅनल subscribe करा. धन्यवाद.